माझ्या वाळवणाचे पदार्थ करायला घ्यायचं आहे ना, मुहूर्तच चुकलाय की काय मला असं वाटायला लागलं. तर सांडग्यांची तयारी केली आणि मसाल्यांची पण तयारी केली. मिरच्या वगैरे सगळं वाळत घातलं आणि मलाच कांजण्या आल्या. आणि यामुळंच आहे ना, आज रविवार असून सुद्धा नॉनव्हेज खाऊ शकत नाही म्हणून नॉनव्हेजच्या तोडीस तोड ही मस्त पावटा आणि हरभऱ्याची रस्साभाजी करायला घेतली. हरभरा आणि पावटा चवीनुसार मीठ घालून चांगलं उकळून घेतलं आणि मस्त खोबरं, कांदा, आलं, लसूण, कोथिंबीरीचं वाटण तयार करण्यासाठी घेतलं. थोडंसं तेल घालून हे वाटण चांगलं भाजून घेतलं, म्हणजेच हे कांदा वगैरे सगळं भाजून घेतलं आणि हे मिक्सरला वाटून घेतलं. गरम तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली आणि वाटण तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेतलं. मसाले घातले, हळद, धने पावडर, घरगुती मसाला घालून ही ग्रेव्ही थोडंसं पाणी घालून छान शिजवून घेतली आणि उकडलेले पावटे हरभरा घातला आणि गरम पाणी घालून चवीनुसार मीठ घातलं आणि छान उकळी काढली. मस्त नॉनव्हेजच्या तोडीस तोड रस्सा भाजी बनवून तयार झाली. चला तर मग तुम्हाला पण ही रस्सा भाजी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.